नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने करमाळा शहरातील श्री गिरिदासजी देवी प्रतिष्ठान संचलित नवभारत इंग्लिश मीडियम स्कूल आणि ट्विंकल स्टारमध्ये शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी ठिकठिकाणी सादर केलेला पाऊलकी हा वारकऱ्यांचा प्रसिद्ध नृत्य प्रकार शहरवासियांचे प्रमुख आकर्षण ठरला. वेताळपेठ येथून सजवलेल्या पालखीतील श्री विठ्ठल रुक्माई मूर्तीचे संस्थेचे अध्यक्ष कन्हैयालाल देवी व सौ सुनीता देवी, स्कूलच्या मुख्याध्यापिका अश्विनी क्षीरसागर, मेघाली शेटे यांच्या हस्ते पूजन करून ढोल, ताशा व टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीला सुरुवात झाली. फुलसौंदर चौक, जय महाराष्ट्र चौक, सुभाष चौक, पंजाब वस्ता चौक या ठिकाणी स्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभंग आणि भक्तिगीतांसह पाऊलकीवर नृत्य केले. यावेळी चिमुकल्यांच्या विठ्ठल रुक्माईसह विविध संतांच्या वेशभूषा उपस्थितांना आकर्षित करत होत्या. शहरवासियांनी जागोजागी त्यांच्यावर पुष्पवृष्टीही केली. जय महाराष्ट्र चौक येथे यशराज दोशी आणि परिवाराच्या वतीने पालखीचे स्वागत करण्यात आले. ही पालखी विकासनगर येथील दत्त मंदिरात गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी मंदिरात रिंगण करून अभंगासह फेर धरून फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी संचालिका सौ सुनीता देवी यांच्यासह शिक्षक आणि महिला पालकांनीही फुगडी खेळण्याचा मोह आवरला नाही. या कार्यक्रमाचे संस्थेचे संचालक अमोद शेठ संचिती, चंद्रकांत देवी, विजयकुमार दोशी यांच्यासह पालकांनीही कौतुक केले. यानंतर श्री व सौ प्रज्योत दोशी, श्री व सौ संदीप चुंग आणि श्री व सौ संयम महावीर दोशी यांनी सर्वांना महाप्रसाद व पाणी बॉटलचे स्वहस्ते वाटप केले. याबद्दल शाळेच्या या सर्वांचा संस्थेच्या संचालिका सुनीता देवी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी स्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कष्ट घेतले.
पाया सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राणी रखमाबाई राणी या सकया ओवाळीती राजा सर्वांचा वया. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राणीचा वल्लभा गावे गुणगंगा. जय देव जय देव. वारुवार त्या भूमंडळेती.